सर्वांना जय भीम. हे शहर आता प्रतिमांच्या काळजाचा ठाव घेणार आहे. हे शहर आता प्रतिमांच्या काळजाचा ठाव घेणार आहे आणि इथल्या नागरिकांच्या श्वासांचा एक शिल्प खोदण्याचा अजिंठा या ठिकाणी उभा करणार आहे. मित्रांनो, आपणच आपल्या खांद्यावरून स्वप्नांची नाव नेऊ नये, आपणच आपल्या खांद्यावरून स्वप्नांची नाव नेऊ नये, कारण इथल्या संसदेत पडलेला आहे प्रश्नांचा, स्वप्नांचा आणि जाणीवांचा हेवा. मी या सागरातून उसळून या नद्यांची उगमस्थाने शोधतो आहे, पण मला दिसत नाही येथे रोहिणी, मला दिसत नाही येथे कलिंगा, मला दिसत नाही सम्राट अशोक. जय भीम, जय भारत.